साहित्य जगत याचे चौथे पुष्प आणि हिंगोलीत प्रथमच भरणारे पहिले पुष्प या निमित्ताने मी डॉक्टर संजय नाकाडे आपल्या सर्व साहित्यप्रेमी, कलाप्रेमी आणि कवितांचे रसिक यांचं मी स्वागत करू इच्छितो आणि सर्वांना आवाहन करतो की दिनांक पाच ऑक्टोबर पंचवीस रोजी नऊ ते पाच या वेळामध्ये आपल्या नारायण नगर येथील हनुमान मंदिराचं जे हॉल आहे तिथे हा कार्यक्रम होणार आहे. तरी आपण सर्वांनी फार मोठ्या संख्येने इथे उपस्थिती लावावी. या कार्यक्रमामध्ये खूप छान कवी आणि लेखक येणार आहेत. त्याशिवाय हा कार्यक्रम नऊ ते पाच या काळामध्ये तीन सत्रामध्ये होणार आहे. प्रथम नऊ ते दहामध्ये ग्रंथदिंडी होईल, त्या ठिकाणी वारकरी असतील. दुसऱ्या सत्रामध्ये अकरा ते बारामध्ये उद्घाटन होईल. दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला एक संत नामदेव महाराजावर नामांकित अभ्यासकातर्फे एक परिसंवाद आयोजित केला गेलेला आहे. आणि तिसऱ्या स सत्रामध्ये दोन ते साडेचार या कालावधीमध्ये आजचं आकर्षण म्हणजे त्या दिवशीचं आकर्षण म्हणजे कवी संमेलन भरणार आहे. तरीही सर्वांनी अगत्याने तिथे हजेरी लावावी, सहभागही घ्यावा, नोंदही करावी. त्या दिवशी साहित्य जगतचे मेहकर येथील प्राध्यापक भगवान राईकर, संस्थापक माजी अध्यक्ष रामदास राजेगावकर यांचीही उपस्थिती राहणार आहे. तसेच आपले हिंगोलीचे लाडके परसवाळे सर यांचीही उपस्थिती आणि मार्गदर्शन तिथे लाभणार आहे. तरी ही संधी सोडू नये आणि कृपया परत आवाहन करतो की आपण सर्व हिंगोलीकरांनी याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि नमस्कार.